पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे पुण्यात महिला वाहतूक पोलीस अधिकाऱ्याच्या अंगावर पेट्रोल ओतून जिवंत जाळण्याचा प्रयत्न झाला आहे शुक्रवारी पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला या प्रकरणात विश्रामबाग पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला असून त्याला अटक देखील करण्यात आली आहे संजय साळवे असं या प्रकरणातील आरोपीचं नाव आहे घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे काल एक बुधवार चौकामध्ये एक वेडी वाकडी गाडी चालवत आहे किसमाला त्याला बाजूला घेण्यात आलं एका कर्मचाऱ्याकडून वाहतूक नियमन करत असताना तर त्याला बाजूला घेतल्यानंतर तोंडाचा वास येऊ लागल्यामुळे दारू पिल्याचा वास येऊ लागल्यामुळे चेकिंग करण्यासाठी त्याला कार्यालयात आणलं कार्यालयात आणल्यानंतर थोडा तो गोंधळ घालत असल्यामुळे मशीनला ब्रीद अनालायझर फुकत नसल्यामुळे त्याला शांत करण्यासाठी बाजूला उभं राहा मॅडम आल्यानंतर त्याच्याशी बोला असं म्हणलं बाजूला पाचूळ भरतो म्हणून तो गेला आणि त्या दरम्यान तो पेट्रोल घेऊन आणि लायटर घेऊन आला हवलदार समीर सावंत हे त्याचे ब्रीद जर घेत होते त्याचा राग मनात धरून त्याने त्यांच्या ते अंगावरती पेट्रोल टाकलं तुला जाळतो असं बोलला त्या दरम्यान आम्ही सुद्धा स्वतः अडवण्यास गेलो असता त्यांनी आमच्याही अंगावर पेट्रोल टाकलेलं आहे कायदेशीर कारवाईक आम्ही पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे हवालदार होते आणि हवालदार समीर सावंत हे आमच्या सोबत होते त्यांच्या अंगावर प्रथमता त्यांनी पेट्रोल टाकून जाण्याचा प्रयत्न केलेला आहे

आता ते पुढील तपासामध्ये निष्पन्न बाबी होतील निश्चितच दारू पिल्याचा वास येत असल्यामुळे ड्रंक अँड ड्राईव्ह हीच कारवाई करणार होतो कारण दुचाकी चालवत आलेला होता तो त्यानुसार आम्ही कारवाई करणार होतो दारू पिलेला इसम हा थोडा ब्रीत आणण्याचं मशीन आहे ते पूंकण्यास नकार करत होता थोडा गोंधळ घालत होता त्याच्या तोंडामध्ये काहीतरी खाल्लं होतं त्यामुळे तो पाणी तोंड धुण्यासाठी तो गेला त्या दरम्यान त्याने ते खुप केलेला के आहे हा सगळा जो प्रकार घडला तो बाहेर इथे घडला की आतमध्ये पोलीस स्टेशन मध्ये घडला म्हणजे कार्यालयाच्या महाराज ठाण्याच्या कार्यालयाच्या मध्यभागी कार्यालयाच्या मध्यभागी घडलेला या सगळ्या घटनेचे सीसीटीव्ही आहेत ते नाहीतर ते तपासामध्ये निष्पन्न होणाऱ्या बाबी आहेत कुठे घडला इन्सिडेंट तिथून कसं आणलं तसं काय काय झालं दुर्दैव दुर्दैवी अशा प्रकारची घटना व्हायला नाही पाहिजे होती तुमची अवस्था त्यावेळेस काय होती कारण अचानक असा एखादा माणूस पेट्रोल टाकतो वगैरे पोलीस स्टेशन मध्ये घडलंय घडलेली घटना आहे त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि कार्यालयाच्या मध्यभागी पोलीस ठाणे पुणे शहर गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पासष्ट चोवीस भारतीय न्याय संहिता कायदा कल वीसशे तेवीस चे कलम एकशे नऊ एकशे बत्तीस मोटार वाहन कायदा सन एकोणीसशे अठ्याऐंशी चे कलम एकशे चौऱ्याऐंशी एकशे पंच्याऐंशी पंच्याऐंशीमुळे गुन्हा दाखल असून यामध्ये फिर्यादी समीर प्रकाश सावंत हे फरखाना वाहतूक विभाग चे अंमलदार आहेत काल संध्याकाळी ज्या वेळेस त्यांची ट्राफिक कारवाई सुरू होती बुधवार चौक या ठिकाणी सदर ठिकाणी एक इसम त्यांना संशयित वाटलं की त्यांनी दारू पिलेली आहे आणि तो वेडीवाकडी गाडी चालवत आहे तर त्याला ते या ठिकाणी घेऊन आले होते कारवाई करता ड्रंक अँड ड्राईव्हच्या तो कारवाईला अडथळा करत होता सहकार्य करत नव्हता मशीन ओढण्याचा प्रयत्न करत होता जरा आरडाओरडा वगैरे करत होता त्याला शांत करण्याकरता एपीआय मॅडम ज्या वाहतूक विभागाच्या आहेत त्यांनी आणि सावंत यांनी शांत हो शांत हो करत त्याला इथं उभं केलं होतं या ठिकाणी आणि ते त्यांच्या कामा करता आतमध्ये गेले असता तो इथून त्यांच्या नकळत निघून गेला आणि कुठून तरी बाटलीमध्ये पेट्रोल सदृश हे घेऊन आला आणि लायटर घेऊन आला आणि आतमध्ये जाऊन त्यांना त्यांच्या अंगावर त्यांनी ते ते सावंत त्यांच्या अंगावर प्रथम पोचलत असताना जानकर मॅडम बाजूलाच होता त्यांनी त्याचा पटकन हात धरला अर्धी बाटली ती सावंत त्यांच्या अंगावर ओतली गेली तुम्हाला मी जाळतो जाळून टाकतो असं तो बोलत होता आणि ते मग त्यांनी ते तसं धरलेला हाताने जानकर मॅडमच्याही अंगावरती ती बाटली रिकामी केली आणि लायटर पेटवण्याचा प्रयत्न करत असताना जानकर मॅडमनी त्याचा हात धरला पटकन तो उलटा लायटर हे असल्यामुळं तो ट्रिगर झाला नाही अन्यथा त्यामुळे दुर्घटना टळलेली आहे त्यामुळे विश्रामबाग पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर आरोपीला अटक करण्यात आली सावंतांवर होता की जाणकारांवर होता जाणकारांना पेटवण्याचा प्रयत्न केला की सावंतांना के दोघांवरती त्याने हे केलेलं आहे दोघांना पोलिसांना काही विजा वगैरे झाली असेल नाही विजा झालेली नाही परंतु अंगावर पेट्रोल पडलेले असेल त्यांच्या पेट्रोल तो घेऊन येतोय त्याचा आम्ही आता तपास करतोय त्यांनी कुठून तेल ते पेट्रोल बाटलीमध्ये प्राप्त केलं असावं आमची निष्पन्न होत उत्प